गेट वे ते अलिबाग म्हणजे गेट वे वरुन आधी मांडवा येथे, तिथून दहाएक किलोमीटर चोंढी. लक्ष्मी नार्वेकर मला तिथे घेऊन आली आहे. लक्ष्मी आमच्या जे. जे. स्कूल ऑफ आर्टचीच. हल्लीच तिच्या कुलाब्यातील अँड etcetera या आर्ट गॅलरीत माझ्या चित्रांचे प्रदर्शन झाले होते. चे चोंढी अलिबाग येथे छान हिरवाईने नटलेले साई इन रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टला स्विमिंग पूल, नंतर काय पूल टेबल, कॅरम वगैरे खेळण्यासाठी सुविधा आणि इतर अनेक गोष्टी आहेत. तशा सुविधा वगैरे अनेक रिसॉर्टला असतातच. साई इन आहे छानच, पण इतर रिसॉर्टपेक्षा हटके असे काही असावे पण इतर रिसॉर्टपेक्षा हटके असे काही असावे असा विचार करून साई इनमध्ये एक अद्ययावत अशी कायमस्वरूपी आर्ट गॅलरी सुरू करत आहेत. आणि नार्वेकरांची ही गोष्ट मला खूप आवडली. चित्रशिल्पासाठी कलादालने फक्त मुंबई, बंगलोर, दिल्ली अशा मोठमोठ्या शहरातच का असावी? खरे तर कला म्हणजे आर्ट गॅलरी वगैरे या गोष्टींचे विकेंद्रीकरण होऊन गावागावात कला पोहोचली पाहिजे. कला म्हणजे संस्कृतीचा चेहरा कला म्हणजे संस्कृतीचा चेहरा अथवा संस्कृतीचे दृश्य रूप. आर्ट गॅलरींद्वारे कला प्रदर्शने गावोगावी व्हायला हवीत, तर कलेचे विकेंद्रीकरण होईल आणि छोट्या छोट्या शहरातील व त्या शहरांना जोडलेल्या परिसरातील गावागावातील लोकांनाही परंपरागत व समकालीन कलेचा आस्वाद घेणे सहज शक्य होईल. खरं म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाने कलेच्या प्रसारासाठी व महाराष्ट्रातील प्रत्येक मनुष्याचे कलात्मक सांस्कृतिक उन्नयन व्हावे यासाठी तपशीलवार धोरण आखून, पॉलिसी राबवून कला संचालनालयातर्फे ते नेटाने राबवले पाहिजे. अशा प्रकारचे अद्ययावत कलादालन असणे साई इन या रिसोर्टसाठी मानाचा तुरा आहे. स्वतःची स्वतंत्र आर्ट गॅलरी असणे ही फाईव्ह स्टार हॉटेलची सुविधा आहे. म्हणूनही साई इन रिसोर्टचे हे कलापाऊल अत्यंत प्रगतिशील पाऊल आहे. आणि माझ्यासाठी माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या चित्र तसेच मांडणी शिल्प प्रदर्शनाने साई इन रिसोर्टच्या आर्ट गॅलरीची सुरुवात होत आहे.
प्रदर्शनाची क्युरेटर लक्ष्मी नार्वेकर स्वतः या प्रदर्शनाची तयारी करत होतीच. जोडीला सादिक, इलेक्ट्रिशियन मंगेश, सुतार सुनील, हिलाल तसेच इतरही साई इनचे स्टाफ खूप सहकार्य करीत आहेत. रचना स्कूल ऑफ आर्टमधून इंटेरियर केलेले संदीप खानविलकर, इथला अलिबागचाच लक्ष्मीचा व माझा जुना मित्र मकरंद बापर्डेकर आणि डिनो म्हणजे दिनार कदम ही दोस्त मंडळीही कामाला भिडली आहेत. दुर्दैवाने दुर्दैवाने या प्रदर्शनाला काळी किनार आहे. इथे पंधरा सोळा वर्ष राहणारी श्वान वंशातील डोना इथे पंधरा सोळा वर्ष राहणारी श्वान वंशातील डोना किडनी काम करेनाशी होऊन सोडून गेली. डोना लक्ष्मीची लाडकी मुलगी होती. प्रेमाने लक्ष्मी तिला गुटलू म्हणायची. शेवटच्या दिवसापर्यंत लक्ष्मीने तिला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. दवाखाना, अनेक डॉक्टर्स, रक्त तपासण्या, सलाईन, इंजेक्शन्स, औषधे, जे जे शक्य होते ते केले. पण कालाय तस्मै नमः. खूप गोड आणि लागवी होती डोना. माझी डोनाशी ओळख अगदीच अलीकडची. तिला दवाखान्यात नेणे आणणे, गरज पडेल तेव्हा तिला उचलणे एवढीच तिची माझी ओळख. पण तेवढ्या वेळात डोनाने जीव लावला होता. काळजात घर केले. हे प्राणी असतातच असे, थेट देवाशी संपर्क असलेले. डोनाचे निष्पाप डोळे आठवत राहतात. हे निष्पापपण हे निष्पापपण अगदी लहानपण सोडले तर माणसाच्या डोळ्यात नाही दिसत कधी. खरे म्हणजे हेच ते निष्पापपण म्हणजे थेट ईश्वराशी संधान. हेच डोनाच्या डोळ्यातले निष्पाप भाव हेच डोनाच्या डोळ्यातले निष्पाप भाव माझ्या चित्रात, लिखाणात उतरतील तेव्हा खरी कलाकृती घडेल. तोवर तोवर डोनाला माझी रंगीत अक्षर श्रद्धांजली. बरेच दिवस प्रदर्शन सुरू असणार आहे. गेटवेवरून बोट पकडा, पेणहून बस घ्या, आपली गाडी काढा, अलिबागलाच असाल तर चालत या. आग्रह हा की आपण अवश्य या. अक्षर प्रदर्शनाला या माझ्या अवश्य या. माझ्यासाठी आणि क्युरेटर लक्ष्मीसाठी आपले प्रेम, प्रोत्साहन, आशीर्वाद हेच आमच्या प्रदर्शनाचे यश आहे.
या प्रदर्शनात विटांचे व अक्षरांचे इन्स्टॉलेशन आणि छोटासा अक्षर परफॉर्मन्स देखील असणार आहे. या.